महिला मुंबईला असतात, पण आता साधारण यात्रा किंवा पारायण असं जे काही 18 गावातल्या महिला आम्ही इथं उपस्थित करण्याचा पहिल्यांदाच छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्यांना पण राणीसाहेब तुम्हाला भेटायची खूप साहेबांना की त्यांनी आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं आणि या भागातल्या महिलांना आणि मला असं वाटलं महाराष्ट्रात संपूर्ण काम करताना मी जे काही आपल्याला भारतीय जनता पक्षाचे गमछे देतीये तनिष, ते आपण सगळ्यांनी आपल्या गळ्यात घालावे अशी विनंती करते. आणि या भागातल्या महिला.
आणि समोर बसलेले माझ्या माता बहिणींनो, मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार करते. का आज इथे येऊन मला असं वाटतंय की आता स्वर्गमध्ये आल्या होत्या. खरंच मी आतापर्यंत तिथे काय नाही आली, मला असं वाटतं की तुम्ही लोक मला आणलं नाही इथे, की इतकं छान आणि असं वातावरण आहे. तुम्ही म्हणतात की इकडचं सोनं होय, अपना जो सोना है वो यही है. अपना पर्यटन जे आहे ते आपलं सोनं आहे. ते मला मुझे मालूम है आप सबको, तुम्हाला माहिती आहे मी हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये बोलणार आहे. आणि यहाँ पे जो पर्यटन है, अगर अपन अभी शहर में जाते हैं तो आपल्याला काय दिसतं? बिल्डिंग, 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 बिल्डिंग आणि नुसतं बिल्डिंग. आणि बिल्डिंग आपल्याला लंग्समध्ये हवा पण नहीं देता है या उससे ऑक्सीजन नहीं मिलता है, उससे अपने को कुछ नहीं, सिर्फ एक के ऊपर एक आदमी रहता है. एक कितने हजारों लोग, आप मुंबई गेले असेल ना तुम्ही, तुमचे नातेवाईके पण तिथे असेल आता, आणि तुम्ही बघितलं कसं आहे. आपल्याला हे गावाला तसं नको करायचं. जो ये सब पर्यटन है उसको ध्यान रखते हुए कैसे विकास का काम, ताकि बच्चे अपने बाहर नहीं जाए, यहीं पे काम करें, ये उदयन राजे का सोच है और वैसे ही वो करना चाहते हैं कि यहाँ का जो, अगर यहाँ पे अपन बदल के बिल्डिंग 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 लगाएंगे तो बॉम्बे से कैसे अलग होगा? वो एक पोल्यूशन, वहाँ पे सांस लेने को, स्वच्छ सांस लेने को नहीं है, पानी स्वच्छ नहीं है. काय पण म्हणजे असं काय मला तर वाटत नाही तिथे जायला पण. तुम्हाला पण मला वाटत नाही की तुमचे मुलं तिथे जाल, इससे कि इतनी भीड़ भाड़ में रहने के लिए किस लिए? अगर यहीं पे अगर कुछ हो सकता है जिससे MIDC में काम या अपने आसपास में काम हो सकता है, तो अपने बच्चे यहीं के यहीं रहें और यहीं पे काम करें तो कितना अच्छा होगा. और मला असं वाटतंय की प्रचारची गरज नाही आहे इथे. तुम्ही सर्वांनी बीजेपीच घातलंय. तुमची बाजू कुठली आहे तुम्ही सांगा ना थोडं. मी पण बोलून बोलून, तुम्ही सांगा तुमची बाजू कुठली आहे? बर. आणि बीजेपीचे उमेदवार कोण आहेत? आणि तुम्ही म्हटलं ते पण सही आहे, शिवेंद्र राजे भोसले पण बीजेपी मध्येच आहे, पण त्यांची उमेदवारी आता 6 महिन्यानंतर. <laughs> और तो दोनों दोनों भाई एक ही पार्टी में हैं, दोनों एक दूसरे का साथ भी दे रहे हैं, आप सब भी उनका साथ दे रहे हैं, तो यहाँ का विकास ज्यादा दूर एकदम भी नहीं है. मुझे ऐसे लगता है यहाँ पे ऑलरेडी विकास है, ये नहीं जाना चाहिए. काय वाटतंय तुम्हाला? इतकं इथे पाणी आहेत आणि इतने पेड़ पौधे, ये सब जो सच्ची में कहीं पे आजकल कुछ भी शहर में अपन जाए तर काय नहीं है. बहुत सारे लोग हैं, लेकिन लोगों के बीच में भी अकेलापन कळतं ना? लोक खूप आहेत तरी पण असं एकटपणा वाटतंय, सही. और तो अपना छोटा सा गांव ही हो, फिर भी अपन एक दूसरे को देख सकते हैं, एक दूसरे का पूछ सकते हैं, एक दूसरे का ख्याल रखते हैं. कल को किसी का बेटा नहीं है तो पड़ोसी भी देखते हैं. वहां पे इतने पड़ोसी होने के बाद भी कोई एक दूसरे को देखता नहीं है. हे सच्ची गोष्ट आहे की नाही? तुम्हाला पण माहित आहे. आता तुम्ही असं नाही की तुम्ही शहर गेला नाहीये, शहर जाऊन सगळे बघितलं पण आणि ऐकलं पण कसं काय होतं आपला हाल. आणि अपने को अपने लोग यहीं पे रखने हैं, यहाँ से दूर नहीं करने हैं. ये उदयन राजे का सोच है. आप सबके लिए काम करना है, विकासचा काम करायचं आहे आणि करत आले आणि अजून करायचं आहे. तुम्हाला माहित आहे की ते आता बीजेपी ची तिकीटवर उभं राहिले आणि मागच्या वेळ कोणाला कोई थोडस ऐतिहासिक काय माहित असेल? हा, तुम्ही बीजेपीचे सदस्य आहे का?
हो, सदस्य.
ठीक आहे, तर उदयनराजेला तुम्ही ओळखता असेल ना?
बोला की, बोलायला आल्यात तुमच्याशी.
तो अगर तुम्हारे बीच में कुछ ऐसे है जो आप शेअर करना चाहते की तुम्हाला सांगायचं असेल.
कुणाला काही बोलायचं असेल तर माईक देते खाली, नक्की बोला. आरोही.
अर्थाने मी तुम्हाला नुसतं आभार मानायला इथे आलेली आहे. तुम्ही नेहमी उदयनराजेंना साथ दिलाय, सन्मान आणि हे परिवाराला सन्मान आणि आदर दिलाय. तुम्ही नेहमी म्हणजे इतकं उन्हात येणार आणि बसणार आणि वेळ देणार, मी खूप खूप आभारी आहे. तेच म्हणून मी थांबते.
सुंदर महिला आहेत, तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खरं मला वाटतंय की हो, हा जो आनंद आहे राणी साहेबांना भेटल्यानंतर तो अगदीच दिसतोय की त्या पहिल्यांदा भेटू दे किंवा काही का असेना, जसं राणी साहेबांनी सांगितलं की 6 आमदार आणि त्यांच्या प्रत्येक आमदाराच्या खाली इतकी कामं, तर मला असं वाटतं की महाराज साहेब तर येतीलच भेटायला, पण तुमच्या प्रश्नाला मी थोडंसं सांगते की तुम्ही तुमची जर कामं जी आहेत तसे शिवेंद्र महाराज समर्थच आहे ते सगळं तुम्हाला हे करायला, मदत करायला, पण तुम्ही महाराजांपर्यंत जरी आलात तर असं कधीच होणार नाही, कारण की त्यांच्या इथे हजार हजार लोकांची रोज रांग असते, त्याच्यामुळे ते पोहोचतातच आहे. पण आपण पण थोडं हे घेतले पाहिजे की आपण महाराज साहेबांपर्यंत पोहोचू आणि त्यांच्यापर्यंत एखादं काम आलं आणि ते होत नाही असं कधीच झालेलं नाही. त्याच्यामुळे जसं सगळ्यांनी सांगितलं की इथे आम्ही फक्त राजकीय प्रवास करायला नाही आलो, तुम्ही सगळेच परिवार आहेत दोन्ही महाराजांचे, आणि जसं आतापर्यंत आपण शिवेंद्र महाराजांना सपोर्ट करत आलो तसंच आता आपल्या महाराजांना त्या ह्याची गरज आहे. तुम्ही सगळे त्यांचे आहेत, परिवारातले आहात, ते जरी पोचले नसतील तरी त्यांचं लक्ष सगळीकडे आहे, त्यांचं रिपोर्टिंग तुमच्या गावाचं, सगळ्याच गावांचं रिपोर्टिंग त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात. खासदारची कामं वेगळी आहेत, त्यांना बऱ्याच गोष्टी करायला लागतात, पण मी तुम्हाला आज राणी साहेबांच्या निमित्ताने, महाराज साहेबांच्या की तुम्हाला इन्व्हिटेशन देते की तुम्ही एकदा जलमंदिरपर्यंत या, तुमची कामं किंवा भेट ही नक्कीच होईल. आणि सुनिशाताई, ह्या सगळ्या एवढ्या छान महिलांना, सॉरी, तुम्ही इथे सगळ्यांना इथे एकत्र केलं, तुमच्या निमित्ताने सगळ्यांनाच आम्हाला ही सुंदर जागा आणि ही सुंदर माणसं भेटायला मिळाली, तर तुमचे खरंच खूप खूप आभार आहे. आणि आम्ही सगळे राणी साहेब तर येतीलच येतील, त्यांच्या निमित्ताने आम्हाला इथे यायला मिळेल. आणि पुरणपोळीचा बेत नक्कीच करा, जे काही इथे स्पेशल असेल, आणि आम्हाला नक्कीच बोलवा.
दिल्लीला जाणार, निवडून येणार, दिल्लीला जाणार. छत्रपती उदयनराजे भोसलेंचा जय भवानी, जय भवानी, भारत माता की वंदे वंदे.